मला उपस्थित राहण्याची संधी मिळेल त्यावेळेस मी पंतप्रधानांना विचारीन की पंतप्रधान साहेब, आपण जे काही भटकता आत्माचा उल्लेख केला तो मला डोळ्यासमोर ठेवून केलाय का, आणि त्यांचं ऐकून मग मी तुम्हाला उत्तर देतो.
अ, राज्यातल्या ज्या निवडणुका आहेत ते जवळपास तीन टप्प्यामध्ये होत आहेत. अ, पवार साहेब
तीन नाही रे बाबा, पाच.
वेळ का आली?
माझ्या माहितीप्रमाणे जे माझं थोडंसं ज्ञान आहे त्या ज्ञानाच्या पद्धतीनं म्हणजे माहितीनं निवडणूक आयोग ह्याला स्वायत्तता दिलेली आहे आणि निवडणूक आयोगाने किती टप्प्यामध्ये निवडणुका घ्याव्यात हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये दुसरं कुणी लुडबुड करू शकत नाही. आजपर्यंत अनेक निवडणुका आपण पाहिलेल्या आहेत, त्या अनेक निवडणुकांच्यामध्ये एका वेळेस निवडणुका येतात तेव्हा स्टाफ वगैरे त्या सगळ्याच गोष्टीचा विचार करून निवडणूक आयोग ते ठरवतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये घेतलेल्या आहेत, देशामध्ये सात टप्प्यामध्ये आहेत. आता हा प्रश्न आपण निवडणूक आयोगालाच विचारू शकता.
दादा, असं असं
नाशिक लोकसभा मतदारसंघाबाबत काय निर्णय होतोय? छगन भुजबळांना गिरीश महाजन भेटतायत, नक्की कोण ही जागा लढवणार आहे? आपण पक्षाचे प्रमुख आहात.
त्या संदर्भामध्ये आमची चर्चा चालू आहे, योग्य तो निर्णय लवकरच होईल.
वीर कोटेचा यांच्या रॅलीवर दगडफेक करण्यात आली आहे.
कुठे?
वीर कोटेचा मुंबईमध्ये
मी पेपरला सकाळी बातमी ती वाचली, परंतु ती बातमी वाचली आणि मी गाडीत बसून इकडे आलो, कारण पावणे आठ वाजले होते. मी आता गेल्यानंतर वीर कोटेचांशी पण बोलीन आणि माहिती पण घेईल की बाबा नक्की काय झालेलं आहे. कारण अशा पद्धतीनं दगडफेक करणं पूर्ण खुल्या वातावरणात देशात महाराष्ट्रात सगळीकडे निवडणुका झाल्या पाहिजे. प्रत्येकाने आपली भूमिका मांडावी, त्याच्यामध्ये कशी मांडावी, काय मांडावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
दादा दादा
फक्त त्याच्यामध्ये कुठल्याही निवडणूक आचारसंहितेचा भंग होणार नाही याची काळजी माझ्यासहित सर्व राजकीय पक्षांनी, कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, वक्त्यांनी घ्यावी.
दादा पण भुजबळांना भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी देण्याचं काही चालू आहे का?
अ, दादा काल उद्धव ठाकरेंनी
कारण भारतीय जनता छगन भुजबळ यांना किंवा त्यांच्या कुटुंबातल्या कोणाला, कारण गिरीश महाजन भेटतायत सातत्याने.
कुठे? हे का कुणाला भेटले, आम्ही महायुतीत एकत्र काम करतोय. भुजबळ साहेब अनेक वर्ष तिथं पालकमंत्री होते, एक जबाबदार नेते आहेत. त्याच्यामुळं भेटलं म्हणजे काहीतरी वेगळा त्याच्यातनं अर्थ कृपा करून काढू नका.
दादा, बारामतीमध्ये
संजय राऊत म्हणतात की बारामती आणि शिरूरमध्ये धमक्या दिल्या जात आहेत लोकांना.
मला त्या व्यक्तीच्या स्टेटमेंटबद्दल काही बोलायचं नाही.
तुमच्याकडनं धमक्या दिल्या जातात असं म्हटलं जातं दादा, प्रेशराईज वगैरे केलं
कुठं धमकी दिली ते मला दाखवा ना.
संजय राऊत.
जाते तुमच्याकडून असं म्हटलं जातंय अनेकांना.
अरे बाबा, मी त्या व्यक्तीच्या उत्तराला बांधील नाही.
अ,
दादा, पण ते
दादा,
त्याच्यामुळं
धमकी देत आहे ते असं काही खरं आहे कारण की
बारामतीची निवडणूक जी आहे दादा,
अरे बाबा, मी एक मिनिट, त्याच्यामध्ये मला एक पहिल्यांदा उदाहरण द्या.
कार्यकर्त्यांना प्रेशराईज केलं जाते.
जर कुणाला धमकी दिलेली असेल तर फोनवर तरी बोललं जातं. आज कुठलाही मुद्दा राहिला नाही म्हणून आमच्या नावाने धमक्याच्या करता काहीतरी आमच्याबद्दल गैरसमज पसरवण्याचं काम होतं. माझा स्वभाव कडक आहे, स्पष्ट आहे, सगळ्याला माहिती आहे. परंतु आजपर्यंतच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये त्यांच्याबरोबर असताना, ते आम्ही एकत्र असताना पण मी कधी धमक्या दिल्या नाही आणि आताही धमक्या दिल्या नाही आणि पुढेही कधी धमक्या देणार नाही, याची नोंद आपण घ्या. त्यांनी काय बोलावं ते त्यांना विचारा.
काल काल
रोहित पवार पण
बारामतीची निवडणूक भावनिक करण्याचा प्रयत्न होतोय का?
काल काल खडकवासल्यामध्ये
कारण बऱ्याच काही गोष्टी अशा आहेत की ज्या
मला त्याच्याबद्दल माहीत नाही,
दादा, बारामतीत नेमकं वातावरण कसं आहे?
ते पत्रकार मित्रांनी तपासून घ्यायचं असतं. आम्हाला प्रत्येक उमेदवाराला आणि उमेदवाराच्या प्रमुखाला वातावरण चांगलंच वाटत असतं, म्हणूनच ते उमेदवारीमध्ये सॉरी निवडणुकीमध्ये भाग घेत असतात.
दादा, काल उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे काल बोलले, उद्धव ठाकरे असं बोलले की महाराष्ट्र लुटला जातोय आणि सगळ्या लुटारूंच्या हातात दिला जातोय, टीका केली जाते.
उद्धव ठाकरे साहेबांना म्हणा एक उदाहरण द्या की कुठं लुटालूट झाली, कारण ते आणि मी एकत्रपणे सरकार अडीच वर्ष चालवलं, अतिशय कुठेही आमच्या दोघांच्यामध्ये मतभेद न होता चालवलेलं आहे. हे उभ्या महाराष्ट्राने बघितलं, आपण मीडियानी सगळ्यांनी बघितलं. नुसता हे निवडणुकीच्या काळामध्ये हे असे आरोप होतात. तुम्हाला माहिती असेल, स्वर्गीय विलासराव देशमुखांनी पण एकदा काही गोष्ट सांगितली आणि नंतर म्हणले तो निवडणुकीचं वक्तव्य स्टेटमेंट होतं, निवडणुकीचं स्टेटमेंट फार गांभीर्याने घ्यायचं नसतं, असं महाराष्ट्राचे एक नेते आठ वर्ष मुख्यमंत्री असणारे, मला त्यांचे शब्द विलासरावांचे आठवतात.
पण दादा, कांदा निर्यातीबद्दल काय आहे? कारण त्याच्यावरून आरोप प्रत्यारोप होतो. राजकारण जरी बाजूला ठेवलं तरी महाराष्ट्रातल्या कांद्याला दर भेटत नाहीये ही वस्तुस्थिती आहे. निर्यात बंदी नक्की उठवली आहे की नाही याबद्दल संभ्रम.
त्याबद्दल आचारसंहिता असल्यामुळे सगळे बारकाईनं प्रश्नांची मला माहिती नाहीये, मी माहिती घेऊन त्याचं उत्तर देईन.
दादा
सुनंदा पवार म्हणतात की धनशक्तीचा वापर बारामतीत होणार आहे.
मला त्याबद्दल काही बोलायचं नाही.
दादा वहिनी
आणि एक मिनिट, कुणी इतरांनी काही प्रश्न विचारला त्याचं उत्तर द्यायला मी बांधील नाही, तू हे पहिल्यांदा लक्षात घे. तुम्ही आमच्या म्हणजे योग्यतेच्या माणसांनी काही प्रश्न विचारलेला असेल तर त्यांना उत्तर. तू उद्या कुणाच्या अमाजी गोबांचे कापसे असं म्हणला, तुमचं काय मत आहे, मला काय घेणं देणं?
दादा, पवार साहेब म्हटलं की मी अस्वस्थ आहे पण मी शेतकऱ्यांसाठी अस्वस्थ.
त्यांनी काय म्हणत तो त्यांचा अधिकार आहे ना. आज मी एक वेगळा रस्ता स्वीकारलेला आहे, त्यांच्याबद्दल एक ते वरिष्ठ नेते आहेत, त्याच्या एकेकाळी ते म्हणजे मी त्यांना दैवत म्हणून मानत होतो आणि एक वडीलधारी असल्यामुळे त्यांच्या स्टेटमेंटच्या बद्दल मी काय बोलावं याबद्दल मी अजून एवढा मोठा नाही आहे.
दादा, बारामतीत राज ठाकरेंची सभा होणार आहे का?
दादा कांदा
बोलणं झालंय का? मनसेचे कार्यकर्ते तुम्हाला येऊन भेटले, राज ठाकरेंशी काही बोलणं झालंय का?
मनसेचे कार्यकर्ते त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. चार जागा आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आहे, त्याच्याकरता भेटले की निवडणूक प्रचाराची यंत्रणा कशा पद्धतीनं सगळे राबवत असताना मनसे काय जबाबदारी उचलणार आणि काय जबाबदारी पार पाडणार याकरता भेटले, बाकी दुसऱ्या कुठल्या कामाकरता भेटले नाही.
नाही, पण सभा घ्यायची तुम्ही बोललेत का एखादी सभा राज ठाकरेंची होणार?
नाही, माझं अजून बोलणं त्याबद्दल झालेलं नाहीये. आता सभा झाल्या तर आम्हा लोकांच्या होतील, देवेंद्रजींच्या होतील, गडकरींच्या होतील. बहुतेक वारज्याला गडकरींची होईल, आपल्या फुरसुंगीला देवेंद्रजींची होईल आणि बाकीच्या ठिकाणी आज भोरला मुख्यमंत्री आणि मी आहे आणि इतर ठिकाणी मी घेणार आहे.
दादा, काल काल खडकवासल्यामध्ये जी सभा झाली त्यामध्ये सुप्रिया सुळे म्हणाल्या की जर मी सतरा वर्ष अयोग्य होते, जर मी काय चुकीची होते तर सतरा वर्ष गप का बसले, आता हे सगळं का आठवतंय, आता माझ्या चुका का दिसतायत?
आम्हाला आमच्या डोक्यात प्रकाश पडायला सतरा वर्ष लागली म्हणून आता आठवते. काय म्हणणं आहे तुझं?
दादा, कांचन कुलम असं म्हणते एका अ, भाषणात की अ, सुनेत्रा पवार जिंकल्यावर अ, कॅबिनेट मंत्री होतील केंद्रात.
एक मिनिट. अहो तुम्ही सगळे हे नवीन राजकारणात आहे, ते त्यांना आपलेपणाने काही बोलून जातात. शेवटी मंत्री करायचं तुमच्याही हातात नाही, माझ्याही हातात नाही. जे प्राईम मिनिस्टर होतात ना ते मंत्रिमंडळ ठरवतात बरं का, आणि राज्यात मुख्यमंत्री होतात ना ते मंत्रिमंडळ ठरवतात. त्याच्यावर तुम्ही असले प्रश्न विचारायच्या ऐवजी तर सम मनाने समजून घेतलं पाहिजे. हे प्रेमापोटी बोललेलं आहे. जर पंतप्रधानांनी बोलले असते किंवा मुख्यमंत्री एखाद्या राज्याचे कुणाबद्दल बोलले असते तर ते आपण गांभीर्याने घ्यायचं असतं.
लोकांची भावना असं ते म्हणतात, लोकांची भावना की
दादा
नाही, पहिल्यांदा ते त्याचा विचार पंतप्रधान करतील.
बारामती म्हणून एक मंत्री जावं.
दादा राज्यात किती जागा येतील, किती जागा येतील?
अ, दादा, तुम्ही आता प्रचाराच्या निमित्तानं
भरपूर जागा येतील.
अ, दा- अ, दादा, तुम्ही प्रचाराच्या निमित्तानं सोसायट्यांमध्ये जाताय, त्यावरती तुमच्यावरती टीका केली जाते की उपमुख्यमंत्री आहेत आणि तुम्हाला नगरसेवकांसारखं सोसायट्यांमध्ये जाऊन अ, मत मागत.
मला लोकांच्यात काम करायला आवडतं. तुझ्या घरी पण मी उद्या यायचं असेल तर येऊ शकतो. मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे.
सोसायटी कनेक्ट.
मी वरच्या स्तरावर पण पंतप्रधानांच्या बरोबर पण सभा घेऊ शकतो आणि खाली सोसायटीमध्ये जाऊन देखील त्यांचे प्रश्न समजून घेऊ शकतो. मी मला फार स्वतःला मोठा समजत नाही. तुम्ही डाऊन टू अर्थ ज्याला म्हणतात तशा पद्धतीनं काम करायचं असतं आणि मला त्याच्यात कुठलाही कमीपणा वाटत नाही. मी वाडी वस्तीवर, ताड्यावर, पांड्यावर जाणारा कार्यकर्ता आहे. ह्याची नोंद घे आणि पुन्हा असला प्रश्न मला विचारू नको. इतरांनी विचारलं तर त्यांना म्हणा महाराष्ट्र दिनाच्या दिवशी अजित पवारांनी ह्याचं उत्तर दिलेलं आहे. त्याच्यावर ही तुम्ही मला एक विचार सांगा रे, आज देशाची निवडणूक आहे. आज पत्रकार मित्र म्हणून तुम्ही जे जे मला प्रश्न विचारले ह्याच्यातला एक तरी देश पातळीवरचा किंवा उद्या देशाचं नेतृत्व करत असताना कोण मजबूत नेता आहे, देशाचा विकास कशा पद्धतीनं करणार आहे, देशाला पुढं कसं घेऊन जाणार आहे, तिसरी महासत्ता, तिसरी अर्थव्यवस्था जगातली कशी करणार आहे, इकडं बोलू ना. हे काय असलेच चिल्लर प्रश्न त्या ठिकाणी विचारताय. आणि मोदी साहेबांच्या विरोधामध्ये विरोधकांना कुठला मुद्दा न राहिल्यामुळं हे आता हे खालचे काही ना काही मुद्दे वर येतात. मोदी साहेबांना भ्रष्टाचाराच्या बद्दल दहा वर्षात कुठलाही आरोप झाला नाही, त्याबद्दल हे कुणी काही बोलत नाही. मोदी साहेब अतिशय धडाडीनं धाडसानी निर्णय घेतात, ह्याच्याबद्दल ह्यांच्या मनामध्ये दुःख आहे. मोदी साहेबांच्यामुळं हे अनेकांना सत्तेपासून बाजूला राहावं लागलेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्यांनी सगळ्यांनी इकडून तिकडून मताची विभागणी होऊ नये म्हणून सगळ्यांनी एकी केलेली आहे आणि मोदी साहेबांना टार्गेट करण्याचा केविलवाणा प्रयत्न करतात. आपली महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, देशातली जनता सुज्ञ आहे. जरूर सगळा विचार आणि देशाचा विचार, एकशे चाळीस कोटी जनतेचा विचार, जगभरात देशाचं नाव लौकिक वाढवण्याच्या करता, देशाला पुढे घेऊन जाण्याच्या करता व्हिजन असणारं नेतृत्व कोण आहे हे सगळं बघून त्यामध्ये मतदान करतील. धन्यवाद.